महानगरपालिकेच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी मंत्री आदिती तटकरेंचा धुळेकर नागरिकांशी संवाद लाडकी बहिणी योजनेचा तुमचा आनंद आम्ही हिरावून घेणार नाही आदिती तटकरेंचे आश्वासन धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी विविध राजकीय पक्षांकडून जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जात असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या मंत्री आदिती तटकर या आज धुळे शहराच्या दौऱ्यावर आल्या होत्या यावेळी त्यांनी शहरातील झुलेलाल मंदिरात भगवान झुलेलाल यांचे दर्शन घेत मतदारांशी संवाद साधला यावेळी आदिती तटकर यांनी लाडक्या बहिणींची भेट घेतली यावेळी बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या की या शहराचा पाण्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून कायम असून महानगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नगरसेवक निवडून आल्यानंतर शहराचा प्रश्न सर्वप्रथम सोडवला जाईल तसेच लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याबाबत विरोधकांकडून सांगण्यात येत असले तरी, तरी ही योजना कधीही बंद होणार नसून तुमचा आनंद आम्ही हिरावून घेणार नसल्याचे सांगत ही सांग योजना कायम राहणार असल्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी सिसोदे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका प्रदीर्घ कालावधीनंतर या निवडणुका होत आहेत बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जशी तिथली समीकरणं आहेत जिथं तिथली स्थानिक राजकीय जशी परिस्थिती आहे त्या पद्धतीनं युती आणि आघाड्या या त्या ठिकाणी झालेल्या आहेत त्याच्यामुळे आत्ता आम्ही शिवसेनेसोबत या ठिकाणी आमची युती आहे राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये तर आम्ही तिघं त्या ठिकाणी एकत्रितपणाने आहोतच पण आमचे कार्यकर्ते आमचे पदाधिकारी यांना अधिकाधिक त्या ठिकाणी त्यांनी जे काम केलेलं आहे त्यातून त्यांना वाटायचं की आणखीन आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायला मिळावं हो। त्यामुळे स्थानिक पातळीवर ज्या काही टीकाटिपणी होत आहेत त्या एका बाजूला शेवटी धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही जे आहोत ते आम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सामोरं जातोय हो या शहरामधले जे प्रलंबित प्रश्न असतील लोकांच्या ज्या समस्या असतील या घेऊन त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत त्यामुळे आम्हाला खात्री आहे की इथल्या जनतेचा आम्हाला निश्चितपणाने प्रतिसाद